रामकृष्ण हरी, बायकोपेक्षा
मीच बरी.
मेवणी बरी. पिणार तो.
माणसाचा दारू पेटा मी एवढं वाटत नसन तरी.
पण तुझ्यापेक्षा
बहिणी का बघायची काय गरज आहे? काय तो नवरा नाचलाय, पाऊस पडिंग रबाला का पडिंग नाचलाय. म्हणलं ठीक आहे ना, आम्ही प्रयत्न करतोय, होऊ एखाद्या दिवशी आम्ही फेमस. कामात होते म्हणून मला व्हिडिओ बनवायला काय भेटलाच नाही. हे बघा, पुरण एवढं बारीक करून ठेवले, भजी तळलं तर एवढी कणिक मळली. गप का तू कर पालतं. हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळी. Anita Rakh vlog तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे आमचे पित्र जेवणार आहेत आणि मी बघा कुडापापड भजी, कुडापापड तळले तर सगळं. आणि हे बघा, पुरण एवढं बारीक करून ठेवले, भजी तळले तर एवढी कणिक मळली, एवढ्या पोळ्या लाटल्या आता. आणि हे बघा, माझ्या पोळ्या लाटायचं चालू आहे आणि मला लय गरम होतंय. ह्या पुरीने एवढा वैताग दिलाय मला, लय परेशान केलेलं आहे हिने, अति प्रमाणाच्या बाहेर मला परेशान केलंय. फॅन बंद करते, फॅनचा आवाज भरभर भरभर येतोय. माझी आई लागली कामाला, झाडून मारते. काय तुझं तुझं काय आहे? हा, देवाला निवद दाखवायच्या अगोदर तू खाऊन घेतीस. तू बाई आहेस का? हा, होय ग, अय राहू दे तुझं गाणं. तर हे बघा, आज आमचे आमचे सासू सासरे जेवायला येणार आहेत. म्हणजे आता ते असतं ना, आपली पिढीची परंपरा म्हणजे पित्र जेव घालायचे, तर पित्र जेव घालायचे. तर गप का तू. तर आमची आहो येते ना आता. सकाळी उठलेली लवकरच. सकाळी ब्लॉग स्टार्ट करायला काय भेटलं नाही, म्हणलं आता स्टार्ट करावा. तर हे बघा, पुरण वगैरे झाले, सगळं झालंय. फक्त आता थोड्या आमच्या भाज्या स्टेशनला येतं, भाज्या आणते. तर कारलं, गवार, भेंडी, आळूवडी, ते बेसनवडी करायचं. बाकीचं पुरणपोळी झाले, आमटी, भात, भजी, कुरडा पापड सगळं झालंय. फक्त भाज्या बनवायच्या राहिल्या आता. तर तुम्ही असंच कंटिन्यू करा, कुठेही जाऊ नका. आणि कोणाकोणाचे पित्र असतात नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या आई लागली झाडू मारायला, कामाची माझ्या आईला हाताला प्लास्टर आहे तिच्या, हात मोडलाय तिचा, पडली शेतात ती, शेतात जाऊन पडली, भगर चोळायला गेली ती भगर. हा, आणि पडली रपाक करणं, पडली रपाक करणं. चला भेटूया थोड्याच वेळाने. तर मी व्हिडिओमध्ये बोलत बसले तर माझा स्वयंपाक कोण करून करणार कोण नाही, मी एकटीच आहे. तर तुम्ही असंच कंटिन्यू करा, कुठेही जाऊ नका. भेटूया थोड्याच वेळात. लिटी झाली कणी. तरी बघ, आता माझ्या पोळ्या वगैरे झाल्या. आता म्हणजे बरंच वेळ झालंय झालेल्या. आई तो जेवायला बसलो, सगळ्यांचे आलेले ते जेवायला, ते पाहुणे जेवून पण गेले. आमच्या हो पण आले, भाज्या वगैरे सगळ्या तळल्या. कामात होते म्हणून मला व्हिडिओ बनवायला काय भेटलाच नाही. काय र लय काम होतं मला आज. सगळं बघ ना, आमटी, बेसनवडी, कारलं, गवार, भेंडी, पोळी, भजी, कोरडा पापड, सगळं एवढं केलं मी. आणि नैवेद्य वगैरे दाखवल्या, पाहुणे जेवण गेले आणि आम्ही आता जेवायला बसलोय. आणि एवढी कढी तिखट झाली, बास विचारूच नका, लई लई तिखट झाली, मापाच्या बाहेर तिखट झाली. हे जेवायला सगळे ते दाखव ना. तोंड हातपाय धुवा आणि जेवायला या. तर आता आमचे संध्याकाळचे जेवण वगैरे झालेले आहेत आणि आमची ताई पण ही आली. जेवण वगैरे झालंय आमचं, भांडे वगैरे सगळे घासून झाले. आणि लाईट नंतर ना मग दुपारी जेवण करून ब्लॉग स्टार्ट करायचं तर एवढा पाऊस, एवढा पाऊस, एवढा खतरनाक इजा बिजाला होतं त्या लाईट गेलेली आणि अंधार किट पडलेला, दिसत नव्हतं काहीच. आणि आमचे आहो झोपलेले. हे बघा उठले तर. रामकृष्ण हरी पाहुणे हो. तर आता मी केलाय अद्रक अद्रक आणि
रामकृष्ण हरी, बायकोपेक्षा
मीच बरी.
मेवणी बरी.
नाही, मीच बरी, मेवणी बरी नाही, मेवणी बरी, बायकोपेक्षा मेवणी बरी. हे बघा, हे आमचे सरकार आहे.
रामकृष्ण हरी, बायकोपेक्षा ती मेवणी बरी.
हे काढा केलाय, खोकला लागलाय म्हणून काढा केलाय. याच्यात लवंग, बडीशोप, ओवा आणि अद्रक. काय झालं?
का हुआ भैया?
हे बघा, ह्यो काढा के खोकला लागला म्हणून काढा करून दिला प्याला. काय झालं रे?
कैसा ना, ठीक बा? अला पिय.
आला पिया, पी बाबू, पी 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 लवकर पटकन.
तोंडवा वाकडा करीत.
पी ना, पी, बघू मला तोंड कसं होतंय. पी पटकन. माझं बाय शाना. अग बय्यो, पिऊन घे, खोकला लागलाय ना. मी बघ सगळं पिऊन घेतलंय.
पिणार तो.
माणसाचा दारू पेटा मी एवढं वाट वाटत नसन. आहा.
म्हणजे तुम्हाला दारू कुठं तर राहिलेली पेलेली.
कडे ठेवून गेला का काय करा तुम्ही? काय बोला बोला.
तुला कसं काय माहित?
तरी बघा आमच्या आता, हा सिरियस व्हा. आमचे जेवण वगैरे झाले तर सगळ्यांचे, ताई पोरं येऊन जेवून गेले तर सगळे. आता वाजले तर रात्रीचे 12 वाजून गेले तर बसलो आम्ही निवांत बिग बॉस बघत. आणि तुम्हीच असं व्हिडिओ, माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ.
पण तुझी बहीण जरा भारी दिसते आज.
बाय.
थोडी बरी दिसते आज तुझी बहीण.
मी हाय ना पुढे बसलेली.
पण तुझ्यापेक्षा
बहिणी का बघायची काय गरज आहे?
थोडी बरी दिसते.
तिचा नवरा काय म्हणला त्याची माहिती का? म्हणलं चल आज आपण एक व्हिडिओ बनवतो. तिचा नवरा काय म्हणला माहिती का?
हा.
काय तो नवरा नाचलाय, पाऊस पडिंग रबाला का पडिंग नाचलाय. म्हणलं काय झालं, नाचलायच ना, दुसरं काय केलंय का? नाही, अर्धवट कपडे घालणाऱ्याला फुल लाईक असतात. व्हेरी नाईस, गुड गुड विने काय बोलते ते, काय असतं ना ते त्यांच्या भाषेत, खूप सुंदर. आणि आमच्या साध्या डान्सला बी नाव उठू देत. ठीक आहे ना, आम्ही प्रयत्न करतोय, होऊ एखाद्या दिवशी आम्ही फेमस. तर नवऱ्याला म्हणलं बाबा माय माय काय व्हिडिओ व्हिडिओ काय बनवू नको म्हणतो तो या संग. इमोशनल व्हिडिओ बनवतो, इमोशनल. हा इमोशनल. आम्ही अख्खं आयुष्य बी रडत आणि मग व्हिडिओ बी मध्ये आम्ही रडके व्हिडिओ बनवायचे का? तेवढीच हसून खेळून आम्ही व्हिडिओ बनवतो.
काय पडिंग आहे?
ते नाही का पाऊस पडिंग रपारा का पडिंग काय नाही ते गाणं यांना उगाच असं हालत होते. मी सभा कधी व्हिडिओ बनवला होता तो असाच अपलोड केला. ते म्हणत नको करू नको करू, तरी मी केला अपलोड. तो नवरा म्हणतो ए बाबा मग व्हिडिओ व्हिडिओ बनवू नको आणि मला काय आवडत नाही तसं. ठीक आहे, तुम्हाला नाही आवडत नका बनवू, आम्हाला आवडतं आम्ही बनवतो. तो नवरा खुशाला म्हणतोय बाय इमोशनल व्हिडिओ बनवत जा. इमोशनल कसं अख्खं आयुष्य आमचं रडतच ना, अशी बी रडके रडतोय, मग कमी कमी व्हिडिओ मध्ये तरी लोकांना हसवायचा प्रयत्न करतो आम्ही, आनंद भेटतो तेवढाच मला खुशी. परत जर होणार मला नाव ठेवलं ना सांगितलं मशीन.
व्हिडिओ बनव त्यांचे गपचूप.
एक कोडवी.
कोण तुझी बहीण?
मी कडे का ग?
काढा त्याच्यात लवंग हे सारखं असतो. पी बाय गो, पी पटकन. मी त्याच्यात ओवा बिवा टाकलाय, ओवा टाकले, एवढीशी बडीशेप टाकली.
तिचं तोंड बघ ना, गुंजाचं तोंड बघ ना.
तिने एक घोट प्यायला दे गुंजानी, पी एक घोट पिन थोडा, एक घोट पिऊन बघ प्लीज प्लीज, एवढं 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 माझ्यासाठी धर, पी पी धरे पी. कसं लाग टेस्ट? टेस्ट सांग मला टेस्ट. गोड आहे, गोड आहे, छान आहे बाय, छान आहे. पी पी पिऊन बघ, मला दाखव कसं लागतंय. छान लागते, पी गटकन पी. हा नाट्यात गेल्यावर टेस्ट कळते त्याची. पी पटकन.
पटकन पी.
अगं, काय झालं? आ पिकी बस झालं. द्या इकडं. झालं पिऊन, खोकलाच गायब.